Yes news मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short 20 news. पराभूत झाल्यानंतर आमदार राम सातपुते प्रथमच सोलापुरात येणार, उद्याच्या मेळाव्यात काय बोलणार?
या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
लोकसभा निवडणुकीमध्ये आमदार प्रणिती शिंदे यांच्याकडून पराभूत झालेले भाजपचे आमदार राम सातपुते हे उद्या सोलापुरात येत आहेत. उद्या सायंकाळी 5 वाजता त्यांनी 7 रस्ता येथील उपलब्ध मंगल कार्यालयात ऋणानुबंध संवाद मेळावा आयोजित केला आहे. माळशिरस विधानसभा मतदारसंघात त्यांच्यासमोर आता मोहिते पाटील गटात गेलेले उत्तम जानकर यांच्याशी कठीण सामना होणार आहे. त्यामुळे ते पुन्हा Solapur शहर मध्यमधून विधानसभा निवडणूक लढवण्यास इच्छुक असल्याचं कळतंय. यामुळेच Solapur लोकसभा मतदारसंघात पराभूत झाले तरीही शहर मध्य विधानसभेतून ते पुन्हा आमदारकीची स्वप्न बघतायत. Solapur शहर मध्य मतदारसंघातून आमदार प्रणिती शिंदे यांनी 3 वेळा विजय संपादित केला. आता त्यांची जागा घेण्यासाठी महाविकास आघाडीमध्ये डझनभर कार्यकर्त्यांची लिस्ट लागली आहे. तर भाजप, शिवसेना आणि अजित पवार यांची राष्ट्रवादी यांच्यामध्ये देखील जागा घेण्यासाठी रस्सीखेच सुरू आहे. भाजपामध्ये गेलेले माजी नगरसेवक देवेंद्र कोठे यांचं नाव शहर मध्यमध्ये जास्त चर्चेत असताना आता राम सातपुते देखील चाचपणी करू लागल्यानं भाजपमध्ये पुन्हा अस्वस्थता निर्माण झाली आहे. Solapur चे सुपुत्र आणि हिमाचल प्रदेशातील सिमलामध्ये सूत्र या संस्थेच्या माध्यमातून खूप मोठं सामाजिक कार्य केलेले सामाजिक कार्यकर्ते प्राध्यापक सुभाष मेंढापूरकर यांचं निधन. संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीचं पंढरीकडे प्रस्थान. संत तुकाराम महाराज आणि संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी उद्या पुण्यात दाखल होणार. यामुळे वाहतूक मार्गात करण्यात आलेत मोठे बदल.
लॉर्ड्स प्ले अँड लॅमिनेट्स, सोलापुरातील सर्वात मोठे प्लायवूड लॅमिनेट्स आणि सॅनिटरी वेअरचे शोरूम, WIT college समोर, दत्तनगर, Solapur.
नागपूरहून मुंबईकडे जाणाऱ्या एर्टिगा कारला उलट दिशेने येणाऱ्या स्विफ्ट कारनं धडक दिल्यानं समृद्धी महामार्गावर 7 जणांचा जागीच मृत्यू. या वर्षापासून ज्येष्ठ नागरिकांना तीर्थस्थळं तसंच चारधाम यात्रा करण्यासाठी मुख्यमंत्री तीर्थदर्शन यात्रा सुरू केली जाणार. शरद पवार यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर केली उपरोधात्मक टीका. त्यांनी Maharashtra त 18 ठिकाणी सभा घेतल्या, त्यापैकी 14 ठिकाणी पराभव झाला. त्यामुळे विधानसभेसाठी मोदींनी Maharashtra त जास्तीत जास्त सभा घ्याव्यात.
भूमी डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन सादर करत आहे Solapur पुणे हायवे, शिवाजीनगर, बाळे येथे ओपन प्लॉट सोबत घर अगदी आपल्या बजेटमध्ये. 1 BHK bungalow 21 lakh फक्त, 2 BHK bungalow 25 lakh फक्त. संपर्क योगेश हवले, 7709852008.
आज का ज्ञान, सिर्फ अच्छे एक्टर और एक्ट्रेस से ही मूवी अच्छी और हिट नहीं बनती. ठीक उसी तरह केवल दूल्हा और दुल्हन की जोड़ी अच्छी होने से शादी यादगार नहीं होती. शादी यादगार बनाने के लिए अच्छी इवेंट मैनेजमेंट कंपनी चुनिए. पिछले 12 सालों से Solapur की best event management company Spice and Ice Events जुड़े Solapur.
ठाकरे गटाचे खासदार नागेश पाटील आष्टीकर यांनी मनोज जरांगे पाटील यांना दिला जाहीर पाठिंबा. हिंगोलीमध्ये 6 जुलै रोजी जरांगे पाटील यांच्या होणाऱ्या शांतता संवाद रॅलीत आष्टीकर सहभागी होणार. विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी केली टीका. म्हणाले, अर्थसंकल्प अजूनही विधिमंडळात मंजूर झाला नाही, तोपर्यंत मुख्यमंत्र्यांनी माझी लाडली बहीण योजनेचा GR कसा काढला? Solapur महापालिकेनं केंद्र शासनाच्या राष्ट्रीय स्वच्छ वायू मिशनमधून पूर्व भागातील शासकीय तंत्रनिकेतनच्या बाजूला केला पब्लिक प्लाझा. सोलापुरातील 8 महिलांना शारदाई पुरस्कार देऊन करण्यात आला सन्मानित. माजी आमदार आडम मास्तर, प्रकाश अलगुलवार, महेश गादेकर आदींची उपस्थिती. T20 विश्वचषक स्पर्धेत आज टीम इंडिया भिडणार दक्षिण आफ्रिकेबरोबर. विजयासाठी भारतीयांच्या नजरा सामन्याकडे.
गुप्ता लॅम्प्स, सोलापुरात नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. आपले ऑफिस, घर आणि परिसर लखलखीत आणि दैदिप्यमान करण्यासाठी लॅम्प्स आणि झुंबर्सचे एक भव्य दालन. POP lights, आकर्षक झुंबर, डेकोरेटिव्ह लाईट्स तसेच प्रोफाईल लाईट यासह असंख्य व्हरायटीज उपलब्ध. पत्ता: गुप्ता लॅम्प्स, सिद्दीकी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. मोबाईल 9422457384.
राज्याचे मुख्य सचिव नितीन करीर उद्या सेवानिवृत्त होणार. सुजाता सैनिक राज्याच्या पहिल्या महिला मुख्य सचिव होण्याची चिन्ह. राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणे ST कर्मचाऱ्यांना वेतन, महागाई भत्ते मिळण्याबाबत आझाद मैदानावर 9 आणि 10 जुलै रोजी करण्यात येणार धरणं आंदोलन. महात्मा फुले जन आरोग्य योजना आता राज्यातील सर्वच कुटुंबासाठी करण्यात आली लागू. 900 रुग्णालयात मिळणार 1356 रोगांवर मोफत उपचार. उद्यापासून मोबाईलची बिलं महागणार. जिओ आणि एअरटेलनं रिचार्जचे दर वाढवले. उद्धव ठाकरे हे मुख्यमंत्रीपदाचा चेहरा असतील काय असं विचारता शरद पवार म्हणाले, सामूहिक नेतृत्व हेच आमचं सूत्र.
VR Pawar sarees मधील वधूला आयुष्यभर आठवणीत राहतील अशा दोन आकर्षक गोष्टी म्हणजेच ब्रायडल शालू आणि घागरा. डिझायनर लाचा, डिझायनर वर्क सारीज, सिल्क तसेच रिसेप्शनला लागणारे वन पीस अगदी अत्याधुनिक पद्धतीने बनवलेला. ब्रायडल शालू आणि घागरासोबत शूटिंग, शर्टिंग व ड्रेस मटेरियलसाठी अवश्य भेट द्या. VR Pawar sarees, Sati Galli, Solapur. Mobile 9552744799.
Solapur महानगरपालिकेनं Maharashtra सुवर्ण जयंती नगरोत्थान अभियानातून पावसाळी गटार योजनेसाठी 83 कोटी 48 लाखांचं काढलं टेंडर. पंढरपुरात उभारलेल्या श्री विठ्ठल रुक्मिणी भक्त निवासामध्ये सुरू झाले माफक दरामध्ये भाविकांसाठी भोजन. 17 शहरातील 10,000 महिलांना रिक्षा खरेदीसाठी शासन देणार 80 कोटी रुपयांचा निधी. रत्न आणि आभूषण उद्योगात अग्रेसर असलेल्या मुंबईतील नव्या मुंबईमध्ये 25 एकर जागेवर उभारला जाणार India Gems and Jewellery Park. 50,000 कोटी रुपयांची गुंतवणूक होण्याची अपेक्षा.
Yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.